नमस्कार, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे, सहा वाजले त्या. आता आले मी किचनमध्ये. आता सगळ्यात पहिल्यांदा किचन कटा धुवून घेते आणि धार काढून झाली, दूध तापायला ठेवते. भांडी रात्रीच घासून ठेवली होती. चला आता दूध तापायला ठेवते आणि किचन कटा धुवून घेते. दूध तापायला ठेवले खाली शेगडीवर आणि पोरांना खायला शिरा करायचा आहे. पाणी टाकले आणि साखर टाकली आता विरघळायला. आणि इथं गरा मी रात्रीच भाजून ठेवला आहे, तूप टाकून चांगला भाजून घेतला आहे गरा. आणि आज मुलांच्या डब्यासाठी मी फ्लॉवरची भाजी करणार आहे. फ्लॉवर स्वच्छ निवडून घेतला आहे चांगला. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकते आणि फ्लॉवर शिजायला टाकते. साखर विरघळून झाली आणि आता रवा टाकला आहे. आणि साखर विरघळताना त्याच्यामध्ये आणखी मी थोडंसं एक चमचाभर तूप टाकलं होतं. चांगला मऊ होतो शिरा, चांगला शिजून घेते एक पाच मिनटं. फ्लॉवरमध्ये पाणी टाकून फ्लॉवर पण टाकला शिजायला. आता झाकून ठेवते थोडा वेळ. आणि इथं आता मस्त असं तुपातला शिरा तयार झाला आहे. पोरांच्या आंघोळी चालू आहे त्या, तोपर्यंत आता पाच मिनटं उघडंच ठेवते जरा, म्हणजे निवल खायला. तर आता इथं आज पातळ भाजी, मिठाचं वांगं म्हणजे खारं वांगं करायचे. फोडणी दिली आणि वांगं टाकले, दोन मिनटं परतती आणि मग गरम केलेलं पाणी टाकते. फ्लॉवर शिजलाय चांगला. आता फोडणी देते फ्लॉवरच्या भाजीला. तर आता माझी फ्लॉवरची भाजी पण करून झाली. आणि तर वांग्याची आमटी शिजते अजून. चला आता कणिक मळून घेते चपात्या करायला. आठ वाजले, पोरांचा डबा भरून दिला आणि आता मी चपात्या करायला लागले उरलेल्या.
चला करून घेते आता सगळ्या चपात्या. स्वयंपाक करून झालाय. चला आता बाहेर जाऊ जरा. ऊन पडल्या चांगलं सकाळ सकाळ. शेंगा पसरून घालू आता उन्हाला. काल काही दिवसभर शेंगा वाळल्याच नाही त्या, दिवसभर चिरचिर चालू होती काल. आता लागलो आम्ही जेवण करायला. या सगळ्यांनी जेवायला. जेवण झाली, आता भांड्यांनी ते घासायला. भांडी घासून घेते आता. अकरा वाजल्या. घरचं सगळं काम करून आता आले मी परत. आज पण माळावर ऊसाकड सगळे आले ते पुढं. माझे थोडेसे भांडे घासायचे राहिले होते, त्यामुळे मला एक पाच मिनटं उशीर झाला मागणे यायला. आताच पोचले ती सगळेजण. चला आता मी पण जाते. आमच्याकडं बिबट्याचा लयच काला उठलाय, भीती वाटते एकट्याला रानात यायची. माळावर तर आता आम्ही येतच नाही अजिबात, माणसं संग असले तरच यायचं, कारण वजनीमध्ये जरा जास्तच काला उठलाय बिबट्यांचा. आणि एक नाही दोन नाही चार आहेत, त्याच्यामुळं भीती वाटते आता रानात एकट्याला यायची. चला जाते आता ऊसाकडं. चला आले आता मी रानात. आता मी पण बसते आता बेणं खांडायला. इथं लाकूड आहे माझं, घेते आणि पुढे जाऊन खांडायला बसते आता. दुपारच्या दीड वाजले त्या आणि आपलं आता बऱ्यापैकी बेणं खांडून झाले. ऊन आहे चांगलं. आणि आता ट्रॅक्टर आणलाय घरनं, कॅरेट आणली ती. आता कॅरेटामध्ये भरून आपल्याला बेणं घरी न्यायचे. चला आता सुरुवात करू आता भरायला. कॅरेट घेऊ आणि भरू आता बेणं.
नवीन आहे ह्याच्यात कुठंच नाही का कामाला म्हणतो.
हा.
तुम्ही सांगा की तुमची ओळख मग कुठं आणलं विचारण्यापेक्षा.
मग काय. सगळे तुम्हाला द्या, सगळे तुम्हाला द्या.
हा बाया आता ह्यांनाच माहिती बघ, सगळेच म्हणले ते का?
हा. ना ना ना.
त्याचा फोन चालू होता, येतो म्हणले, मग आता काय म्हणतो.
किती जणी त्या?
चार पाच जण आहेत.
चार पाच जणी.
हम्म.
मग होती रागण आपली फास्ट.
हम्म.
कमी पडलं सगळा तापा इकडं आणायचा, सगळा तिकडं न्यायचा.
मुरगाच्या बाया येते ते म्हणा की मग.
ओकेच.
हे खंडाळीचं सोपं आहे पण लावताना लय उशीर लागेल हो, जास्त माणसं पाहिजे ते ह्याला.
काय ना बाय कांडी पुरते त्या कांड्या उकरून नेते त्या कळायचं नाही त्या पुढे.
<laughs> बाया बाया का कांड्या घरी नेते काय गुरांना?
लय काम होते कांड्या काय सांगावं, दुसरीकडे बुजून टाकते
शेतकऱ्यांना काय बाय.
माहिती की शेतकरी.
बिना शेतकरी येते काय मग? सव्वा दोन वाजले ते आणि गाड्यात सगळी कॅरेट भरून झाली ती. गुरांसाठी वाड्याच्या पेंड्या पण बांधल्या त्या.
हे उठा उठा, ही द्या इथल्या टेंट द्या की जवळ.
चला आता वाडा भरू आणि घरी जाऊ आता जेवण करायला.
तुमच्या हात राहिले का काय उसाचं?
जेवण झाले ते आणि आता आम्ही निघालोय खाली. ऊसाचं बेन आणलेलं घेऊन खाली चाललोय आता. ट्रॅक्टर गेलाय पुढे बेन घेऊन. आता दोन एकर ऊस लावायचं आपल्याला. आता टमाट्याच्या रानात पड आणि तिकडे विहिरीकडे रान आहे आपलं तिकडं पण. आता कुठं लावायचं ठरतोय पहिल्यांदा काय माहिती. चला जाऊ आता, बेन तर आणले, कुठं तर हातरायचंच आहे. तर पहिल्यांदा ह्या रानात लावायचं आहे ऊस तिथं. वतले बेन खाली, बघू आता कसं लावायचं आहे. तरी अशा एवढ्या अंतरावर हातरायच्या कांड्या, चार चार फूट अंतर ठेवले मध्ये आणि बरोबर डोळा असं वर केले ते. चला सुरुवात करू आता हातरायला. तर इथं आता मी पण कांड्या हातरायला सुरुवात केली आणि असा डोळा बघायचा, डोळा असा वर लावायचा आहे आणि चार बोट अंतर ठेवायचं आहे, असं एवढं चार बोट अंतर. आणि परत हे दुसरा डोळा, एक डोळीच बेन आपण खांडलेला आहे. आणि परत तसंच ड्रीप वर काढली हातरलेली, परत तसंच चार बोट अंतर आणि एक डोळा. हे असे लागण आम्ही पण पहिल्यांदाच करायला लागले. पहिला आम्ही काय करायचो, ही सरी, ह्या सरीवर आधी बेणं हातरायचं सगळं, हे सरी भिजवायची आणि परत एक एक सरी घेऊन पायानं दाबायच्या कांड्या, तसले त्रास होते आणि उरकत पण नाही. त्यामुळे आता हे नवीन असं काय ते ट्राय करावं म्हणलं, म्हणून आता अशी लागण चालू आहे. दाटाय लागन, चार चार बोट अंतर ठेवून एक एक डोळा, हे असं आहे.
आता बऱ्यापैकी कांडे हातरले ते, सगळे बसले ते आता. तिकडे भाऊजीची पाक पहिले धरलेली कडेला गेली. आणि आता आम्ही सगळेजण पण आता हातरायला लागलो. पाच जण आहेत सगळे मिळून, सगळ्यांनी आपल्या आपल्या सरी धरले ते आता. चला घेऊ आता बेन हातरून. हातरून झाल्यावर परत मग ह्याच्यावर माती टाकायची. तेरा चौदा सऱ्या ऊस लावून झालाय. अशा कांड्या आपल्या हे करून झाले त्या, टाकून झाले त्या, बुजवायच्या राहिल्या त्या अजून. आणि आता चांगला पाऊस यायला लागलाय. चला आता आंब्याखाली जाऊ, कारण टिपका चांगला यायला लागलाय. आणि पोरं खाली आले ती. कशाला खाली आला बरं? भिजलं का बाल्या? कशाला आलता खाली र? उगाच. चांगला पाऊस चालू झालाय. पाणी पाणी कपडे ओले होतील टाक खाली. आदो इकडे या. चांगला सडका मोठा आला तर बरं होईल आपल्या मक्काला. मका सुकली, आता भिजवायची गरज होती मकाला. पावणे सात वाजले त्या आणि आता दिवस मावळायला लागलाय. इकडं बऱ्यापैकी कांडे हातरून झाले त्या. इकडं फक्त आता ह्या वालमधल्या सहा सऱ्या राहिल्या त्या. चला आता घरी जायचंय आता. गुरांना पाणी दावून वैरण टाकली सगळ्या आणि गुरांची दावण बदलली आता. तिकडं वाटायला होती गुरं, आता इकडं आणली पहिल्या जागेला, कारण इथं लेवल घातला सगळं खडचं खडपण काढले आणि खडपणावरच बांधली ती गुरं. म्हणजे पाऊस आला तर टेन्शन नाही, चिखल होत नाही आता इथं. आणि शेण टाकायला पण जवळ पडतं इकडं. उकरंड आमचा इथंच आहे आंब्याखाली, त्यामुळे तिकडनं शेण आणायला पण लांब पडतं इकडं. त्यामुळे अजून गुरं आता इथं आणली ती. तर आता गुरांचं वैरण पाणी बघून झाले. पाण्याची लाईट आली चारला. आम्ही रानात न्यायच्या आधीच आत्यानं भांड पाणी भरून ठेवले. आता दुपारची आम्ही जेवलेली भांडी आणि मुलांचं डबं आणलं तर घासायला. आता घासून घेते भांडी इथंच, बरं वाटतं ते पाणी मोकळ्या पाण्यात गा भांडी घासायला. चला आता भांडी घासून घेते. भांडी घासून परत स्वयंपाक करायचा आहे. आता मी संध्याकाळचा स्वयंपाक करायला लागली.
आणि आज बरेच दिवसांनी बटाट्याची भाजी बनवली. फोडणी दिली भाजी आताच. आता बारीक गॅस करते आणि भाजी शिजवून देते. भाजी शिजल्या परत मग सर्वात शेवटी शेंगदाण्याचं कूट टाकते. आणि हिरव्या मिरच्या घेतल्या ते मिरच्याची देठं काढून घेते आणि थोडासा हिरव्या मिरचीचा ठेचा करते. बटाट्याची भाजी खाली ठेवली शेगडीवर शिजायला. आणि इथे एका गॅसवर मी शेंगा भाजायला लागली. शेंगा काही पूर्ण वाळलेल्या नाही त्या, थोड्याशा आंबटवाल्या आहेत त्या, म्हणलं भाजावंच खायला आज. आणि इकडं दुसऱ्या गॅसवर ठेचा करण्यासाठी मिरच्या टाकल्या त्या भाजायला तव्यात. चला आता करून घेते मिरचीचा ठेचा आणि शेंगा भाजून घेते. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. उद्या भेटूया अशाच एखाद्या छानशा ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.